मी म्हणलं आज मी नाही टाकणार, त्यामुळे आम्ही सक्षणा त्यांना आज बोलवलं, खास करून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. सुरू करायच्या आधी मी सर्वप्रथम जाहीर पवार साहेबांची माफी मागतो की त्यांना संकटाच्या काळात आम्ही स्वार्थापायी सोडून गेलो, पण पर्याय नव्हता. स्वार्थ हा की आमच्या कार्यकर्त्यांना ताप देत होते, त्रास देत होते, आम्ही त्रस्त झालो. एक वेळ आम्हाला काहीतरी खोट्या नाट्या केसेस टाकून, तसंही बाबांवर पूर्वी 307 टाकलेलीच, आमच्यावर 302 307 परत टाकून आम्हाला 8 टाकलं असतं तर वेगळा विषय होता. पण आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागलेला, कार्यकर्ते घराच्या बाहेर पडायला घाबरायला लागलेले, उत्पन्नाचं साधन बंद करायला लागलेलं लोकांचं, गोरगरिबाच्या पोटावर पाय देण्याचं काम 2019 ते 2024 या 5 वर्षात खासदारांनी व त्यांचे वरचे घाटावरचे मित्र जया गोरे यांनी केलं. भयंकर त्रास दिला आणि त्या नादात आम्ही तिकडे गेलो. तिकडे गेलो असं वाटलं की बाबा आता तरी हे थांबेल, पण परत हाच उमेदवार आपल्यावर म्हाडा मतदारसंघावर लादला गेला. त्यानंतर मी स्पष्टीकरण मागितलं की बाबा कशामुळे हा उमेदवार दिला, बरं ह्याच्याकडे आकडे नाहीत, 2 पंचायत समित्या, 1 जिल्हा परिषद, 5-6 नगरसेवक, 10-12 ग्रामपंचायती, आमदारकी कधी नाही, काही नाही, एकदा खासदारकी येऊन गेली ह्यांच्याच घरात पण विकास नाही. अशा उमेदवाराला परत तिकीट का दिलं गेलं जेव्हा फलटणचं राजघराणं होतं, मोहिते पाटलांचं घराणं होतं, इतर सांगोल्यात देशमुखांचं घर होतं. बरं आम्हाला शहाजी बापूंना दिलं असतं तरी चाललं असतं, ते आमदारकीला निवडून आले, पण ह्यांचा काय संबंध? ह्यांनी फडणवीस साहेबांचे कान भरले या दोघांनी आणि उपयोग करून घेतला. जसा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना हे दोघं चिकट बोंडे तिकडे गेले आणि आपापलं काम करून घेतलं, तसंच फडणवीस साहेबांना सुद्धा खोट्या नाट्या बातम्या देऊन हे काम त्यांनी करून घेतलेलं आहे. नाहीतर फडणवीस साहेबांचं काम चांगलं आहे, एकदा निर्णय घेतल्यावर परत पाठ फिरवून जायची काय कोणाची इच्छा नव्हती, पण करावं लागलं, कारण की ह्या उमेदवाराला पाडणं ह्या तालुक्यासाठी नाही तर म्हाडा मतदारसंघासाठी भयंकर महत्वाचं आहे. हे दोघं फिरायला लागले की लोक दार उघडतात, पॅम्फलेट घेतात, पण आपापल्या घरातल्या महिलांना सांगतात तुम्ही आज जा जरा.
ही भीती लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. एक मिनिट, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. का थांबा, आता टीक लागलेली मोडली, पण आता पवार साहेब आल्यामुळे परत लागली आमची ताक. मी 2च मिनिटात माझं भाषण उरकतो, कारण की आता मान्यवरांना परत बोलायला वेळ कमी आहे. साहेब, माझा अर्ध भाषण झालं, आपण नव्हता. मी परत एकदा, साहेब आले मंचावर आहेत, मी परत एकदा त्यांना सोडून गेल्याबद्दल मी माफी मागतो आणि तुमच्या चरणी तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम राहावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आता जाता जाता मी एवढंच सांगतो की धैर्यशील भैयांचा बऱ्यापैकी परिचय या तालुक्यात तरी झालेला आहे, गावोगावी प्रचार झालाय. आज मला वाटतं गजानन चौकात पहिल्यांदाच आपली सभा झाली आहे, पण उमेदवारांचा परिचय झालेला आहे. 2009 ते 2014 झालेला विकास पवारसाहेब खासदार असताना डोळ्याला दिसला. 14 ते 19 विजयदादा खासदार असताना तो डोळ्याला दिसला. पण हजारो कोटींचा 2019 ते 24 झालेला विकास हा डोळ्याला दिसलेला नाही. हे सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, सगळ्यांना कळतंय आणि कोणीही फसण्याच्या मनस्थितीत नाहीये. साहेब, मी आपल्याला एकच विनंती करतो की आपल्याला ह्या निवडणुकीत आता आमच्यासाठी 2 धपाटे टाकायचे. या लोकसभेला रणजित सिंह निंबाळकराला बहुमताने पाडायचं आहे आणि धैर्यशील भैयांना निवडून द्यायचं आहे, आणि विधानसभेला जया गोरेला झोपवल्याशिवाय आपण आता राहत नाही. एवढा शब्द घेऊन मी थांबतो.